हाय गाईज, Majhi Olakh चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण नाश्त्याचा एक पदार्थ पाहणार आहोत. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, ती म्हणजे रव्याचा dhokla. तर आपण रव्याचा dhokla कसा करायचा, तर त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलं आहे ते सर्वप्रथम पाहूया. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी हा एक बाऊल रवा घेतलेला आहे, एक वाटी दही आहे, हा आपल्याला इनो घेतलेला आहे एक चमचा, आणि एक चमचा पिठी साखर घेतलेली आहे, 2 चमचे हे आपण वनस्पती तेल घेतलेलं आहे, आणि आपण हे मिरची आणि आलं थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे. कृतीला सुरुवात करूया. तर आपण एक असं हे एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हा एक वाटी रवा टाकून घ्यायचा आहे आणि दही टाकून घ्यायचं आहे. दही टाकलेलं आहे आणि हे सर्वप्रथम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपण. आणि आपल्याला ह्यामध्ये ह्याच बाऊलने एक बाऊल पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेते मी, एक चमचा पिठी साखर टाकते आणि ही मिरची आणि आल्याची पेस्ट केलेली आहे ती टाकून घेते. आणि हे सर्वप्रथम सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि जेवढं होईल तेवढे छानपैकी फेटून घ्यायचं आहे आपल्याला. गाईज, आपण हे आता असं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आणि गाईज, माझ्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि लाईक करा आणि कमेंट्स करायला नक्की विसरू नका कशा वाटतात माझ्या रेसिपी. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे.
पाहू शकता छानपैकी मी हे फेटून घेतलेलं आहे. तुम्ही जेवढं जास्त फेटाल तेवढा आपला dhokla एकदम सॉफ्ट आणि नरम होतो. आणि आता आपण ह्यामध्ये आपलं हे बॅटर छान फेटून झालेलं आहे. आता मी ह्यामध्ये हा 1 चमचा इनो टाकते आणि त्यावरती आपण थोडं पाणी टाकून घेते आणि हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गाईज, मी हे एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपलं हे बॅटर ओतून घ्यायचं आहे सर्व. आणि मी एवढं सैलसर केलेलं आहे, पाहू शकता. आणि आपण हा असा थोडासा टॅप करून घ्यायचा आहे, कारण का ह्यामध्ये काही बबल्स असतील तर ते निघून जातील. आणि आता आपण हा एक 20 मिनिटासाठी आपण कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये हे ठेवत आहे आणि 20 मिनिटासाठी आपण हे वाफवून घ्यायचं आहे. तर आपण 20 मिनिटानंतर भेटूया. गाईज, मी गॅस घालवून घेतलेला आहे आणि पाहू शकता आपला हा रव्याचा dhokla तयार झाला आहे. आपल्याला तयार झाला की नाही हे पाहण्यासाठी मी एका सुरीच्या साहाय्याने पाहत आहे. पाहू शकता छान आपला शिजलेला आहे हा रवा. आता आपण ह्यावरती फोडणीची तयारी करूया. गाईज, मी एका पातेल्यामध्ये 2 चमचे तेल घेते. त्यामध्ये 1 चमचा राई टाकते, थोडंसं जिरं टाकते, थोडंसं हिंग टाकलेलं आहे आणि कढीपत्ता टाकते. थोडी कोथिंबीर ह्यामध्ये टाकते, त्याने छान फ्लेवर येतो. आणि ही फोडणी आपण आपल्या ढोकळ्यावर टाकायची आहे.
गाईज, आपला हा dhokla आता थंडगार झालेला आहे. तर मी हा साईटून काढून घेतलेला आहे गोल फिरवून पूर्ण. आता आपण एका प्लेटीमध्ये हा काढून घ्यायचा आहे. पाहू शकता बघा किती छान निघालेला आहे. आणि आता आपण हा चौकोनी असा कापून घ्यायचा आहे. एकदम साधा सोपा dhokla आहे, तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. आणि गाईज, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जो कोणी नवीन व्हिडिओ बघत असेल तर. जी फोडणी तयार केलेली आहे ती यावरती टाकून घेऊया. पाहू शकता मी ह्यामध्ये फोडणीमध्ये पाणी टाकलेलं नाही आहे, कारण का हा रव्याचा dhokla आहे. आणि यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घ्यायची आहे यावरती. आणि पाहू शकता आपला dhokla किती सॉफ्ट झालेला आहे. हा बघा, पाहू शकता, हा बघा छान झालेला आहे. नक्की तुम्ही पण करून पहा.